आज आमच्यात नाही आहे हां यांच्या माज मस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणी पाई, या पैशापायी यांच्या गुंडगिरीपायी आज आमच्यात नाही आहे पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना ते जरा थांबवा नका दुसऱ्यावर डोकलू जरा चांगले धडे द्या बघा बरं का मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतो आहे जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा वार तुम्ही आता नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पेरून खून करायचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा कारण तुम्ही जर असे दहशत माजवायला लागले आणि असे खुनं करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल ये असं नका वागू असे माझी तुम्हाला कळकळीची कल विनंती खऱ्यानंच सांगतो मी तुम्हाला ही त्यांना हा इशारा समजायचा म्हणजे तुम्ही इशारा समजता याला काय का समजता तुम्ही तुमचं बघा ना आम्हाला माहीत नाही तुम्ही काय समजता याला विनंती शब्द वापरलेला आहे पण माझे लोक मरायला लागलेत खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असलात जातीच्या जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बरं हो तुम्हाला जे वाटतंय त्याच्या पलीकडं प्रक्रिया जाईन बरं काही तुम्हाला समजून घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे शेवटी जर नड्याला लागला संयम जर सुटला असू द्या ती काय खंडणी असू द्या काय असेच असू द्या एक समाजाचं चा चा चांगलं काम करणारं सरपंच म्हणून आदर्श असणारा पोरग आदर्श गावाला पुरस्कार मिळालेलं पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडं जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नराधामाराला त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या आवली केलं पाहिजे त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे हां जातफित नाही आणली पाहिजे तिथं आम्ही जातीवादी नाहीत हे सिद्ध करायला पाहिजे तुम्ही जर वारंवार असंच करायला लागलात तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का नका ती वेळ येऊ देऊ माझी विनंती कारण आम्ही खूप आमचं काळीज जळावलं आहे आता एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लाग लागलो आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हे हो हे चोवीस घंट्यापासून रस्त्यावर बसून येत आरोपी अटक व्हावेत म्हणून दोन आरोपी अटक पण झालेत काहीकडे पथकं पण त्यांनी पाठवलेत असं एस पी साहेबांनी सांगितलं म्हणून मी समाजाला विनंती केली एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण पुन लढू सगळेजणं मिळून पण आपण आपल्या भावाचं पोस्टमॉर्टम करू अंत्यसंस्कार करू कारण ती आपल्यात नाही आहे त्यांच्या देहाची विटंबना नको हे काळजात लागायला लागलं कारण आता तर ते आपल्यात नाही येत मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको सरकार विटंबना करायलाही छेळ करायला आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी वारवू आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू नको त्यांना तिथं धरायचं म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितले सरकारनं किंवा एस पी साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलं आणि आय जी साहेबांच्या वतीनं पण सांगितलं आहे की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या तर त्यांनाही त्यांनी एक बळीगार काहीतरी नियुक्त केला आहे एस आय टी सी आय डीची मागणी होती तर त्यांनी ए सी आय डीचंही आय जी साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलं आहे की आपण ते ताबडतोब गठीत करून सी आय डी मार्फत तपास करू यासंदर्भात सरकारी हे पण सांगतो लगेच सरकारी वकील आपण देऊ असं पण त्यांनी सांगितलं दोन निलंबनं होते महाजन आणि पाटील म्हणून तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात आहे एस पींच्या पी एस आयचं ते म्हणले मी लगेच आत रात्री रात नऊ दहा वाजेपर्यंत करतो सकाळपर्यंत करू द्या हरकत नाही आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशी करून अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजींच्या हातात आहे तर आयजीनं सांगितलं यांचा अहवाल आला ते एस पी साहेबांना सांगितलं यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचं आहे आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लिखी दिले त्यांना बरोबर का हो मला लिखीपत्र दिलेत ना यांना लिखी पत्र दिलेत सगळे आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही इथं जे गावकऱ्याचं म्हणणं आहे तेच चालवलंय पण याच्यात जर धोका हो दिलाच तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण ताकतेना गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे हो शब्द दिला जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढू पाटील या, या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमचा संवाद झालाय का त्यांच्या कानावरती ही गोष्ट या प्रकरणामध्ये त्यांच्याशी काही बातचीत तुमची लागेल सांगितलंय त्यांच्या ओला सांगितलं आहे काय नाव आहे त्यांचं साबळे त्यांना सांगितलंय त्यांनी त्यांच्याकडं निरोप पण पाठवलाय आहे की याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून कारण आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही गावकऱ्या पुढं ठेवणार बी नाही त्यांचे वेळोवेळी फोनं पण आले त्यांचे ओईडीचे की आम्ही एस आय टीवर ती सी आय डी पण चौकशीसाठी नियुक्त करतो आहे सरकारी वकील पण नियुक्त करतो आहे त्या दोघांना निलंबित पण करतो आहे असं पण त्यांनी सांगितलं आहे त्यांनीसुद्धा पण आम्ही जास्त एस पी साहेबांवरतीसुद्धा विश्वास ठेवला आहे आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या ओईडीने त्यांनीसुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार आहे म्हणून कुठेही दिरंगाई केली जाणार नाही हेही माझ्या गावकऱ्याला माहित असावं हो। कारण उद्याच्याला मुख्यमंत्री किंवा त्यांचे सुद्धा मग दोषी असणार आहे हा शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिलाय बीड जिल्ह्यामध्ये तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे आणि ती घडी व्यवस्थित राहिली पाहिजे यासाठी काय नेमकं त्यालाच त्यालाच अनुसरून बीडचं बिहार होते का आता ते जर करायलाच लागले तर काय करणार कोण आता आम्ही दुःखाचे दिवस आहेत आज नाही बोलत मी आता हा त्यांनी जर हे थांबवलं त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बरं हां वारंवार नाही सहन होणार आता हे बस वारंवार नाही व्हायचं आहे हां कारण ते दिवस संपले आता सहन करायचं दिवस संपले हां तुमच्या आजाच्या बापाची चलती होती हां आता आता पोरं येत आम्ही नवीन आमचीसुद्धा आहे आता हां तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या हां आमचे जर असे काळजं कापायची वेळ आली तर आम्हाला बी सहन नाही व्हायचं तुमच्या मनगटा रक्त आहेत आमच्या बी ना नाविलाच आम्हाला त्याच्यावर नका उतरू आता त्याला नाविलाज होणार आहे मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरोबर माझा विनंती पण आहे सल्ला पण आहे त्यांना जरा जातीवाद करायचा जा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकाला की असं नका करू सामंजस्याची भूमिका ठेवा संघ चांगला राहा गावं खेडेत येत असतं जात असतं हे चालू असतं हे जरा धडे चांगले द्या नसता नाविलाजच होईन काय आमचा असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर